सांगतो आता माझ्या याच्यावरच बघा तसं तसं की आता जो रस्ता आपला चालू आहे त्या रस्त्याची तीन पंच्याहत्तरची रुंदी आहे, बरोबर ना? तीन पंच्याहत्तर हजार आहे, तीन
तो road आहे, मेन road आहे.
रुंदी नाही, लांबी.
पंच्याहत्तर लांबी कशाला तीन पंच्याहत्तर?
नाही नाही, रुंदी रुंदी तीन पंच्याहत्तर आणि साईडला साईड पट्टा आहे.
चार किलोमीटरची लांबी आहे त्या रस्त्याची आणि तीन पंच्याहत्तरची रुंदी आहे.
हो बरोबर. हो
तीन पंच्याहत्तरची रुंदी आपल्याला भेटत नाही कारण आपल्या त्याच्यामध्ये अतिक्रमण झाले. आता अतिक्रमण झाले तर ह्या स्थानिक लोकांचं काय म्हणणं आहे का तो तिकडचा जो ओढा आहे तो ओढा सुद्धा लोकांनी भराव टाकून तो बुजवलेला आहे.
हो बरोबर.
तर याच्यामध्ये दोन गोष्टी करायला लागतील आता. एक म्हणजे स्थळ पाहणी करून तातडीने तुम्ही तो ओढ्याची सुद्धा जी आहे ना ती जागा सगळी मोजणी आणून मोजून घ्यायची.
बरं ठीक.
आपला नैसर्गिक ओढा काय हद्दीचा आहे, म्हणजे रस्त्यातलं पण अतिक्रमण तर काढायचं तर काढायचंच आणि ओढ्याचं सुद्धा शंभर टक्के अतिक्रमण काढायचं.
चालेल. हो काढून
अतिक्रमणाला काही नातेवाईक नसतात, आप्तसोखे नसतात, ते कुणाचेच नसतात आणि आपली ती धारणाच आहे.
बरोबर. ठीक. चालेल.
मी मोनिका चौकामध्ये तुम्हाला मी सांगतो, रस्त्याचं सिमेंट कोणतं करा ना मी अख्खा मार्केट यार्ड पासून शेवटपर्यंत, तिथं असंच होतं आणि अख्खं गाव जमलं होतं. जे लोक धंदे करत होते ते हात लावून द्यायला तयार नव्हते. शेवटी मी आलो तिथं बसलो, निर्णय केला, म्हटलं मी सांगतो तसं केलं तर तुम्ही याच्यामध्ये सही सर्वात बाहेर पडाल, नाही तर मग मला कायदेशीर कारवाई हातात घ्यावी लागेल. सर्वांनी सहकार्य केलं, रस्ता चांगला झाला, अतिक्रमण सगळे निघून गेले. आपल्याला कुणाच्याही बाजूने जायचं नाही. रस्त्याची जी वीज आहे आपली म्हणजे रुंदी, ती आपल्याला आपली मिळाली पाहिजे.
हो हो बरोबर.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे की जे अतिक्रमण झालेलं आहे त्या रस्त्यावरचं प्लस ओढ्यावरचं हे दोन्ही काढायचं.
थोड्या
विषय बरोबर, विषय संपला.
बरोबर.
या दोन्ही गोष्टी करायच्या आणि लगेच इमिजिएट करायच्या, थांबायचं नाही. आणि चर कोणी घातला असा रस्ता तोडला का तो? कोणी तोडला असं कोणी सवय लावली होती, कोणी केले ते?
चालेल.
सर्व ग्रामस्थांनी.
हा मग ग्रामस्थ मग खटले मारू लागतील ना असं करायला लागलं.
नाही नाही साहेब, ती शंभर टक्के.
ऐका जरा, चूक आहे ही.
हो, चूक आहे हे मान्य आहे.
कायदा हातात घ्यायचा अधिकार कुणाला नाही.
बरोबर आहे.
ग्रामस्थ म्हटलं तर सही, जेवढे असेल तेवढ्याला मग थांबावं लागेल. मग मग हे पिंपरी पेंढासारखं होईल. ऐक जरा बाबा, पिंपरी पेंढासारखं होईल.
ऐका ना.
एकशे सत्याऐंशी लोक उचलली लगेच पिंजर लावून, आणि एकशे सत्याऐंशी रडतायत आज चार वर्ष झाले आमच्या मागे लागून, परत आता पाय जोडतायत. तो आता बोलतोय फक्त सारखं जबाबदार कोण राहणार उद्या या लोकांना? पळापळ होईल यांची आता एका मिनिटात.
बरोबर.
तुम्हाला अजून माहित नाही या गोष्टी, असं नाही चालणार. या शिवभूमीचा कायदा आहे, हा कोणी हातात घ्यायचा आहे. तुमची काय अडचण आहे? माझ्याकडे आले का आजपर्यंत लोकप्रतिनिधी जिवंत आहे ना? मी चार महिने झाले आज निवडून आलो, कोण का नाही आला आतापर्यंत माझ्याकडे तरी माणूस?
कसं होतं, गाव पातळी मिटवायचं चाललं होतं ना.
गाव हे तालुक्याच्या आतमध्येच आहे ना, जेव्हा गावात मिटत नाही तेव्हा कुठं आलं पाहिजे?
लोकप्रतिनिधी.
मग अरे मग नाही नाही झालं तर मग सांगा ना, आम्ही न्याय देण्यासाठी बसलो सगळ्यांना. मेहरबानी करून असं शासकीय रस्त्याला हात लावू नका, हा गुन्हा आहे. तुमचं काय म्हणणं अंकुश, तुम्ही काम केलं लोकप्रतिनिधी म्हणून, हा गुन्हा आहे आणि या वळण लावू नका.
शंभर टक्के बरोबर.
हे आपल्या तालुक्यात कधीच कोणी केलेलं नाही. आणि त्यांना करायला ना, लोकांची सेवा करायला आपण सगळे जबाबदार आहे, तुझ्यापासून आपण सगळे.
नाही नाही, आम आमदार साहेब, तुमचा मुद्दा शंभर टक्के बरोबर आहे, पण जो सरकारी मालकीचा रस्ता आहे, ते तलाठी भाऊसाहेब तिथं जाऊन पंचनामा जर करीत असेल.
चुकला असेल ऐका, समजून घ्या, पण तो कागदावर चुकलाय, तो रस्त्यावर चुकलाय का येऊन? रस्ता तोडता येत नाही ना असा, शासकीय जोखीम कोण घेणार? कागदावरचा दुरुस्ती आहे का? का स्थळ पाणी आपले दोन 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 होत नाही का? पंचनामे दोन दोन होत नाही का? होतात ना, लोकशाही आहे ही. काही गोष्टीचा आदल बदल हा कागदावर होऊ शकतो ना. नाही झालं का रेकॉर्ड आतापर्यंत? हजार वेळ केला ना सगळ्यांनी. पण अशा पद्धतीने रस्त्याला चर खांदणं हा जरूर चांगला आहे का? आपला मेसेज चांगला आहे का? हे आता तहसीलदार काय म्हणतात, साहेब हा आम्हाला वरतून मेसेज आता आला, ही चुकीची गोष्ट आहे. मी त्यांना काय म्हणतो, शेवटी आता लोक, मी यायला नव्हतो खरं, मी चालवतो शिवनेरीवर पाहायला खरं, पण उद्या प्रशासन जर कागदावर येऊन जर त्यांनी काय उद्या शे दीडशेची नावाची यादी जर डिवाइसला पाठवली आणि रात्रीची गाडी आली, मग काय करायचं आम्ही? म्हणून मला धावधाव मी यांना नाही म्हटलं होतं आधी, मी परत आलो, सेन्सिटिव्ह गोष्ट व्हायला नको म्हणून. आता एक काम करा, ऐका बाबराव, तुम्ही एक काम करा, तुम्ही जाणकार मंडळी सगळे.
नाही, मग मला एक मिनिट बोलू द्या, तुमच्या लक्षात येईल.
हा बोला.
विषय असा आहे साहेब, का एखाद्या ठिकाणी समजा एखाद्याचं अतिक्रमण आहे, समजा बुवा चार पाच फुटाचे अतिक्रमण केले, माझ्या ज्या गोष्टी लक्षात, मला काही त्या रस्त्याचं मला ते जायचं यायचं नाही, परंतु तो काय म्हणतो का माझं हे अतिक्रमण काढत असताना पहिल्यापासून काढा शेवटपर्यंत ते अतिक्रमण तुम्ही सत्तर फुटाचा रस्ता अख्खा मोकळा करा.
बरं
पण सुरुवातीला तो रस्ता एवढा कोचिम आहे, लोकांनी भिंती बांधल्यात, बराक्या बांधल्यात, बंगले बांधल्यात, काही ठिकाणी घरं आहेत, आणि तो जर शासकीय रस्ता तेवढा काढायला जर गेलो तर कुणीच काढून देणार नाही.
ऐका सांग तुम्हाला, शासकीय, ऐका ऐका, अरे विषय वेगळा आहे, ऐका, सत्तर फुटाचा रस्ता कुठेच नाही.
ऐका जरा जरा मी बोलतोय, ऐका ना जरा.
मी तुम्ही सांगताय कुठे, तुम्ही बबनराव तुम्ही चुकी, काय हायवे नाही नॅशनल, हा नॅशनल हायवे नाही.
अभियंता सांगतो. पण त्या गोष्टीला मी सांगतो, तुमच्या काही गोष्टी आडव्या आहेत.
एक मिनिट अभियंता आहे, ऐका हो, असं नाही येते, काय नाही आडवं येत, तुम्ही काहीतरी वेगळं बोलताय. हा रस्ता किती फीटचा पाहिजे आपल्याला? हे थांबा रे, अभियंता इथं बसलेत, ऐका जरा, हे आपल्याला रुंदी किती पाहिजे?
साईड पट्ट्या गटर धरून पंचवीस फूट भरपूर झालं.
तो भरतोय का?
पंचवीस.
हो भरपूर.
साहेब नाही नाही साहेब साहेब तोच वादाचे मुळे नाही नाही तहसीलदार साहेब.
एक मिनिट ऐका ना, एक मिनिट ऐका ना, दोन दोन मिनिट.
अरे ऐकतोय बाबा, थांब जरा, हे थांबा जरा, ऐका, हाय थांबा, ताई बोल, ताई बोल, ताई बोला. ए ऐका रे, ए ताई ऐक जरा, हा बोलू द्या. एक बोल, तू एक तर बोल, तर बोलू दे, बोल.
माझं काय म्हणणं आहे,
हा करेक्ट.
माझं
ए बाळा थांब रे, हा बोल रे बाळा, काय बोलतो, बोल रे, बोल, शांततेत सांग.
मला एवढंच म्हणायचं, आज आज एवढे दिवस झाले, तीन पिढ्या झाल्या, आता एवढी शाळेची मुलं रस्त्याने जातात, गावातून जातात. ज्यांनी अतिक्रमण केलं त्यांनी गुन्हा नाही केला का? आज फक्त गावकऱ्यांनी एकदा तिथं सर काढला, दोनच दिवस झाले सगळे. आता गावकऱ्यांनाच तिथं पंचायत होती का नाही? मग ज्यांनी अतिक्रमण केलंय त्यांच्यामुळे आम्हाला आता ही वेळ आली आज. मग ते ते- ते नाही का गुन्हे? हा?
बरं ठीक आहे,
आज मी आम्ही मान्य करतो, आम्ही सर काढला, आम्ही गुन्हे ते
ठीक आहे, आलं मला लक्षात,
त्यांनी आम्हाला ही वेळ आणली ना गुन्हा करायची.
राजा आलं लक्षात, घेतलं नोटेड आहे. चल पुढे दुसरं कोणाचं काय म्हणणं आहे? हा एकच म्हणणं आहे तुमचं सगळ्यांचं. बाय बोल ग.
आमचं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही आमचा road आहे ना जेवढा तेवढा आमचा खुला करून देणे म्हणून. आणि पोरांना शा- म्हणजे शाळेत यायला जायला लय त्रास होतो, पोरं लय पार पडत पाण्यात पा- घरी फिरून येते पोरं, मग होणार नुकसान नुकसान नाही होणार मग काय होणार ना? आम्ही फक्त रोड कशामुळे आम्हाला आजपर्यंत रोड चांगला व्हावा सुधारणी म्हणून आम्ही रोड थांबलेला आहे.
ए तू कशाला बोलतो बोलतो आता?
तर तुम्ही आहे ना,
आमदार साहेब,
काय ते
आपण आहे ना, जे आता अभियंत्याने सांगितले किती फूट लागतं आपल्याला दोन्ही बाजू मिळून,
साईड पट्टी, मुख्य रस्ता आणि गटर धरून पंचवीस फूट सफिशियंट.
म्हणजे मध्यपासून पंचवीस फूट.
हा, नाही नाही टोटल पंचवीस फूट.
म्हणतात तुमचं काय?
साहेब तिथं वडा सुद्धा काढून द्यायला लागेल.
अरे बाबा ओढा काढणार पुरता तो, हा रस्त्याचा विषय
आता
ओढा काढल्यानंतर
चाललाय.
आता ऐका,
रस्ता साहेब.
हा, वडा काढल्यानंतर रस्ता.
एक मिनिट,
आता दोन गोष्टी आहे आमदार साहेब, याच्यात दोन गोष्टी आहे. यांनी जे सांगितले ना ते आता जे चालू आहे याच्यात दोन, एक तर याच्यावरती ग्रामपंचायतीने अं, ग्रामसेवक तुझी पाठीवर तुम्ही जो अर्ज केला, फक्त अर्ज केला परंतु त्यात मोजणी झाली नाही. म्हणजे आपल्याला पहिल्यांदा इमिजिएटली ती मोजणी करून घेऊन, म्हणजे तो ओढा जो आहे त्यांचं म्हणणं बरोबर की ओढा सोडून नये, म्हणजे पण आता प्रायमरी जो यांनी तीन पंच्याहत्तरचा जो रस्ता राहिला आहे वादातील, तो रस्ता ऑलरेडी आपला आहे, तो प्रॉपर चालू करून घेणं. परंतु त्याच वेळेत ग्रामपंचायतीने मला जो अर्ज दिलाय तो मी इमिजिएटली मोजणीला देतो. आपला वादातला विषय फक्त तेवढाच आहे, तो ते मधला तीनशे नव्वद मीटर फुटाचा जो की त्याच्या अनुषंगाने तो आम्ही इमिजिएटली मोजणीला देतो. त्यामध्ये तुमच्याकडनंही मोजणी विभागाला तुमच्याकडनं एक पत्र द्या, माझ्याकडनं याच्या अनुषंगाने पत्र देतो. त्यामध्ये मी ओढा आणि त्यांचं मूळ क्षेत्र त्याचा डिमार्क करून घेतो. मग ते क्षेत्र एकदा डिमार्क झाल्यानंतर मग तो ओढा साईडने निघेल. मग त्यामध्ये आपल्याला जो मधला रस्ता आहे की तीन पंच्याहत्तर ही तर लांबी भेटते आपल्याला, म्हणजे रुंदी भेटते. त्यामध्ये फार तर आपल्याला जे पाईप जर टाकायचे म्हटलं तर पाईप टाकता येते. परंतु त्यामध्ये फक्त आमचं असं म्हणणं आहे की बाबा हे करत असताना तुम्ही रस्ता खांदून हा विषय म्हणजे आहे तो पण रस्ता तुम्ही तुमच्याच लोकांना बंद करताय.
उद्या एमर्जन्सी काही आपत्ती आली, काही मेडिकल हे झालं किंवा चर खांदून वगैरे हा जो रस्ता आपण बंद करतो, याच्यामध्ये आपल्याला ह्या पद्धतीने
नाही नाही साहेब, तुम्ही म्हणता त्याच्याप्रमाणे शंभर टक्के आमची चूक आहे. पण ज्या वेळेस ग्रामपंचायतने तुमच्याकडे अर्ज दिला त्यावेळेस तुम्ही जर त्याच्यावर काही कार्यवाहीच करणार नसाल, आता तो जो मुलगा आहे तो काय बोलला, आम्हाला तीन पिढ्या आम्ही रस्ता मागतो, आम्हाला जर रस्ताच मिळत नसेल तर ते हे शेवटी वैतागून पाऊल उचललेलं आहे.
तीन पिढ्यांचं त्यांचं त्या ऐका, तीन पिढ्यांचं उत्तर असं आहे, तो बोलल्याप्रमाणे ग्रामपंचायत जी आहे, ग्रामपंचायत हे तुमचं मंदिर आहे, याच्यात अर्ज ग्रामपंचायतीने दोन हजार तेवीस ला एकदा दिला, त्याच्यावर
त्यांनी कायदा हातात घेतला, हे चूक आहे, हे शंभर टक्के बरोबर आहे.
मोज मोजणी पण करू.
काही पुन्हा लक्ष पण घातलं नाही कोणी, बोलणी पण करून घेतली नाही. साधी आले असते जिल्हा परिषद सगळे, हे होऊन गेले आधी, हे झाले नंतर मी होतो, पण एकदा सुद्धा इथल्या ग्रामपंचायत म्हणाय पाहिजे साहेब हे आमचं लेटर पडले त्या पेंडिंगला, आम्हाला बोलतीला ताकद द्या. काय देत नाही का आम्ही ताकद लगेच? प्रश्न असा आहे, आज सर खोदलाय बाई, दोन गोष्टी तुम्हाला आता एकदम क्लिअर करतो. आपण आता पहिलं माझं करा नंतर तुमचं करा, हे जे तुम्हाला जे इकडून तिकडून सांगतात ना, यांचं सगळ्यांचं ऐकायचं आता बंद करा मेहरबानी करून. आपण सगळे एक आहोत, हे काय वेगळे नाही, ते काय वेगळे नाही, मी काय वेगळे नाही, तुम्ही काय वेगळे नाहीत. वादांकित विषय कुठला ठेवायचा नाही. आपल्याला रस्ता जो आपण खोदून ठेवला तो मोकळा करायचा आणि इमिजिएट भूमी अभिलेखला मी तुम्हाला सगळ्यांना आदेश करतो, आपण सर्व डिपार्टमेंट, ऑल डिपार्टमेंट, आपण तातडीने उद्याच स्पॉट पंचनामे आणि त्या महिला आमची आहे ना भगिनी, काय ना गवळी मॅडम, तिला सांगायचं की उद्याच्या उद्या सगळी कामं सोडून भूमी अभिलेखचा उद्याच तातडीने त्या ठिकाणी सर्वे व्हायला पाहिजे आणि जे अतिक्रमण ओढ आहे तो पण काढायचा आणि हा रस्ता सुद्धा उद्याच्या उद्या खुला करून घ्यायचा, अडचण राहणार नाही. इमिजिएट. चला धन्यवाद, तुम्हाला त्रास होणार नाही बाबांनो, अजिबात बिलकुल सुद्धा.